उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे आजचे सर्व कार्यक्रम ते आजारी असल्यामुळे रद्द करण्यात आले. एवढाच नाही तर याआधी वरळीच्या एका बैठकीला देखील ते अनुपस्थित होते. मात्र त्यांच्या या अनुपस्थितीने ते सध्या नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्याचं कारण असं की काही दिवसांपूर्वी महिला I P S अधिकाऱ्यांसोबत Ajit Pawar कठोर शब्दात बोलले होते आणि त्यांच्या संभाषणाचा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि आता त्याच व्हिडिओवरून विरोधक आक्रमक झाले असून उपमुख्यमंत्री पवारांना कठोर शब्दात धारेवर धरलं जात आहे. या Solapur च्या अवैध मुरुम उत्खनन प्रकरणाने राज्यातील राजकारण चांगलंच तापवलंय. दरम्यान या वादग्रस्त प्रकरणात आता अजित पवारांच्या बचावासाठी त्यांचेच पुतणे Rohit Pawar उभे ठाकल्याचं स्पष्ट दिसतंय. रोहित पवारांनी आपल्या सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर करत अजित पवारांविरोधात कुरघोडी होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षात कुरघोडी करणारे नेते कोण आणि रोहित पवारांचा रोख नेमका कोणावर आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तर आपण या वादाची पार्श्वभूमी जाणून घेऊया. Solapur च्या माढा तालुक्यात कुर्डू गावात रस्त्यासाठी अवैध मुरुम उत्खनन सुरू होतं. त्याची तक्रार मिळताच करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक anjana krushna घटनास्थळी पोहोचल्या. आता anjana krushna कोण, तर त्या मूळच्या केरळच्या त्रिवेंद्रमच्या. दोन हजार तेवीस मध्ये युपीएससी मध्ये तीनशे पंचावन्नवा रँक मिळवून त्या I P S झाल्या. त्यांनी सुरुवातीला केरळमध्ये एसीपी म्हणून काम केलं. नंतर महाराष्ट्रात Solapur ग्रामीण पोलिसात आल्या. त्या अतिशय कडक शिस्तीच्या आणि अवैध व्यवसायांविरोधात धडक कारवाई करणाऱ्या म्हणून ओळखल्या जातात. असं म्हटलं जात आहे की घटनास्थळी गावकरी आणि anjana krushna यांच्यात शाब्दिक वाद झाला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ता बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावला आणि फोन anjana कृष्णांच्या हातात दिला. तेव्हा अजित पवारांनी I P S anjana Krishna यांच्याशी फोनवर बोलणं केलं आणि म्हणाले, D C M Ajit Pawar बोल रहा हूं, ये कार्यवाही बंद करो, मेरा आदेश है. पण त्यावेळी anjana कृष्णांना त्यांचा आवाज काही ओळखता आला नाही. त्या म्हणाल्या, मेरे फोन पर कॉल करे. यावर Ajit Pawar रागावले आणि म्हणाले, तुम पे ऍक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानोगी ना, असं म्हणत मग त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि त्यांनी कारवाई थांबवण्याचे त्यावेळी आदेश दिले. अजित पवारांचा हा व्हिडिओ वाऱ्यासारखा व्हायरल झाला आणि विरोधकांनी अजित पवारांना धारेवर धरलं. महिला अधिकाऱ्याशी कठोर भाषा वापरल्याबद्दल टीका झाली. मात्र अजित पवारांनी नंतर या प्रकरणावर दिलगिरी व्यक्त केली, पण तरीही त्यांच्यावर टीका सुरूच आहे. आणि एवढाच नाही तर राजकीय वर्तुळात महिला I P S अधिकाऱ्याला कार्यवाहीची धमकी दिल्या प्रकरणात अजित पवारांना सहकारी पक्ष आणि त्यांच्या पक्षातील काही ज्येष्ठ नेतेच अडचणीत आणत असल्याचा दावा करण्यात येतोय. त्यामुळे आमदार Rohit Pawar यांचं याविषयीचं ट्विट सध्या व्हायरल झालंय. रोहित पवारांच्या ट्विटमध्ये काय लिहिलंय ते आपण बघू शकताय. कुरुडवाडी प्रकरणात महिला I P S अधिकारी anjana krushna यांनी घेतलेली भूमिका योग्यच होती, पण त्या ठिकाणी झालेला घोळ अजितदादांच्या हिंदीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे झालाय हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. याबद्दल स्वतः अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण तरीही जाणून बुजून काही प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून मीडिया ट्रायल केली जात आहे हे मात्र नक्की, असा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी केला. त्यामुळे कुठेतरी Ajit पवारांसाठी त्यांचा पुतण्या समोर आल्याचं चित्र दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे Rohit Pawar यांनी या प्रकरणात महायुतीमधील घटक पक्षांचं नाव न घेता मोठा आरोप केलाय. अजितदादांच्या मित्रपक्षाकडून मीडिया ट्रायल करण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. मित्रपक्षांच्या नेत्यांची विनाकारण मीडिया ट्रायल करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नांची, युवांच्या प्रश्नांची, महिला सुरक्षेच्या विषयाची आणि पुरावे दिलेल्या भ्रष्टाचार प्रकरणांची मीडिया ट्रायल करून राज्याच्या नेतृत्वाने कार्यवाही केली तर अधिक योग्य राहील, असा चिमटा Rohit Pawar यांनी काढलाय. रोहित पवारांच्या या पोस्टमध्ये त्यांचा रोख नेमका कोणावर आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. कारण या पोस्टच्या माध्यमातून Rohit Pawar यांनी महायुतीत होत असलेल्या अंतर्गत कुरघोडीकडे लक्ष वेधलंय. पुढे ते म्हणतायत, राजकीय स्कोर सेट करण्यासाठी आपल्या नेत्याची विनाकारण मीडिया ट्रायल घेतली जात असताना पक्षाच्या दोन तीन नंबरच्या ज्येष्ठ नेत्यांनी मात्र कुरघोड्या करणाऱ्या मित्रपक्षाला प्रो भूमिका घेऊन आपल्याच पक्षात स्वहितासाठी अंतर्गत कुरघोड्या करणं कितपत योग्य आहे असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला. या निमित्ताने रोहित पवारांचा रोख नेमका कोणावर होता याची चर्चा रंगली. गेल्या काही दिवसांपासून Rohit Pawar हे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्यावर हल्लाबोल करतायत, पण यावेळी त्यांनी कोणाचं स्पष्ट नाव घेतलेलं नाही. परंतु राजकीय वर्तुळात रोहित पवारांचा रोख sunil tatkare यांच्यावर असल्याचं बोललं जात आहे, कारण ते Tatkare यांना Ajit Pawar गटातील प्रभावशाली नेते आणि पक्षांतर्गत कुरघोडी करणारे नेते मानतात आणि या संदर्भात त्यांनी अनेक वेळा बोलून देखील दाखवलंय. म्हणजे अगदीच कुरुडवाडी प्रकरण, माणिकराव कोकाटे प्रकरण आणि पक्षातील गटबाजीवरून रोहित पवारांनी Tatkare यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.